आजची आपली रेसिपी आहे घरगुती काळा मसाला, म्हणजेच याला काळं तिखट किंवा कांदा लसूण मसालासुद्धा म्हटलं जातं. सगळ्या घरभर या मसाल्याचा घमघमाट एवढा सुटलाय ना, आणि याचा रंग बघा, अगदी चटणी म्हणजे हा मसाला संपेपर्यंत असाच कलर राहतो आणि चवीला तर म्हणाल ना अप्रतिम, कोणत्याही भाजीची चव या मसाल्यामुळे दुपटीनं वाढते. चला तर मग पटकन याची रेसिपी पाहूयात. तर ही जी दिसते ना ही देशी लाल मिरची म्हणजेच लवंगी मिरची आहे. तर 1 किलोच्या प्रमाणात ही मिरची मी घेतली आहे. सगळ्यात अगोदर या मिरच्याची देठं काढली आणि चांगल्या 4 तास उन्हामध्ये कडक कशा होईपर्यंत वाळवून घेतलेल्या आहेत. तर आता मिरच्या वाळवून घेतल्या की मिरच्या भाजून घ्यायच्या आणि थोडासा हलकासा कलर येईपर्यंत ह्या मिरच्या भाजायच्या आहेत. आणि भाजताना ना थोडे थोडेसे घेऊनच भाजा, म्हणजे व्यवस्थित भाजल्या जातील. मसाल्यांचं अगदी योग्य प्रमाण आणि चटणीला कलर बघा किती छान आलेला आहे, एकदम सुरेख असा रंग आला आहे. यासाठी एक सिक्रेट घटक यामध्ये मी घालणार आहे, त्यामुळे व्हिडिओ प्लीज संपूर्ण पहा, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. तर अशा बघा थोडे थोडे घेऊन मी मिरच्या सगळ्या भाजून घेते. यासाठी लागणारा मसाला आपण पाहूयात. यासाठी लागणार आहेत पाव किलो धने. त्यानंतर जे पांढरे तीळ असतात ते तीळ मी पाव किलो घेतलेले आहेत. 50 ग्रॅम इथे मी जिरे घेतलेत, त्यामुळे चटणीला खूप छान असा खमंगपणा येतो. 25 ग्राम इथे मी दालचिनी घेतले आणि याला चिरपळ म्हटलं जातं, हे सुद्धा 25 ग्राम घेतलेलं आहे. वेगवेगळ्या भागामध्ये मसाल्यांची वेगवेगळी नावं असतात. तर हे जे आहे हे चक्री फूल आहे, तर हे सुद्धा मी 25 ग्राम घेतले. तर ही काळी मिरी ही तर सर्वांनाच माहिती आहे, आपण नेहमी मसाल्यामध्ये याचा वापर करतो. तर काळी मिरी मी जरा जास्त घेतले, 50 ग्राम घेतले, कारण मला खूप असं झणझणीत तिखट बनवायचं आहे. तुम्हाला जर तिखटाचं प्रमाण कमी हवं असेल तर 25 ग्रामच घाला. शहाजिरे घेतलेले आहेत 25 ग्राम. बदाम फूल 25 ग्राम घेतलेलं आहे. मेथीदाणे घेतलेत 50 ग्रॅम. तर याचे गुणधर्म तर सर्वांनाच माहिती आहे, त्यामुळे मेथीदाणे घालायला अजिबात विसरायचं नाही. त्यानंतर मोहरी 50 ग्राम घेतलेले आहे. लवंग घेतले, लवंग मी 25 ग्राम घेतले. तर हे दगडफूल आहे, दगडफूलसुद्धा 25 ग्राम घेतलेला आहे. आणि हा तेजपत्ता, याला रामपत्री पण म्हटलं जातं, तर तेजपत्ता मी 25 ग्राम घेतला आहे. त्यानंतर हळकुंड घेतलेला आहे. मसाला वेलदोडे आहेत हे 50 ग्राम घेतलेत, म्हणजे याला मसाला विलायची पण म्हटलं जातं किंवा मोठी विलायची म्हटलं जातं. तर हे झाले खडे मसाले आणि अजून बाकीचे महत्त्वाचे घटक यामध्ये घालायचेत, तर पुढे तुम्हाला रेसिपीमध्ये पाहायला भेटतीलच. आणि तिखट बनवण्याची म्हणजे काळा मसाला बनवण्याची प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. माझी पद्धत कशी आहे पाहूयात. तर हे सगळे मसाले आता आपणाला भाजून घ्यायचेत आणि भाजताना सुद्धा कशा पद्धतीने भाजते पहा. सगळ्यात अगोदर मी तीळ घेतले आणि तीळ पण थोडासा हलकासा कलर येईपर्यंत भाजून घ्यायचेत. आणि लक्षात ठेवा, मसाले भाजून घेताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची. थोडासा हलकासा कलर येईपर्यंत तीळ मी भाजून घेतलेत.
याचा बघा असा तडतड आवाज यायला लागला की तीळ भाजले असं ओळखायचं. त्यानंतर जिरेसुद्धा भाजून घ्यायचे. थोडं थोडंसं तेल घालून हे मसाले आपल्याला भाजून घ्यायचेत. तर बघा अगदी थोडंसं एक चमचाभर तेल मी यामध्ये घातलेलं आहे आणि तेल घातलं की जिरे पटकन भाजले जातात. जिरे भाजत आले ना खमंग असा याचा स्वाद येतो पहा. तर आता भाजून झालेत, हे सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेते. तर याच कढईमध्ये मी सगळे मसाले भाजून घेते. आता धने भाजून घ्यायला लागले आणि धने भाजताना सुद्धा बघा थोडंसं तेल घालायचं, साधारण एक 2 चमचे तेल मी घातलेलं आहे. आणि भाजून घेताना मसाले जास्त पण एकदम लालसर होऊन द्यायचे नाहीत, थोडासा हलकासा कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. बरेच जण काय करतात, मसाल्यामध्ये हिंग घातली जाते, काही जण बडीशेपसुद्धा घालतात. तर आमच्याकडे पहिल्यापासून बडीशेप वगैरे घालत नाहीत, त्यामुळे मी नाही घातली. आणि बरेच जण मोहरी घालत नाहीत, पण मी मोहरी घातलेली आहे. मोहरीसुद्धा शरीरासाठी खूप म्हणजे खूप चांगली असते. ज्या मसाल्यांना भाजायला जास्त वेळ लागत नाही ते एकत्रच भाजून घेते. तर आता इथे मी मोहरी घातली, त्यानंतर काळी मिरीसुद्धा घातलेली आहे. काही सेकंदाकरता हे परतून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये लवंग घालायची. मोहरी, लवंग आणि काळी मिरी एकत्रच भाजून घ्यायचे आणि यामध्ये सुद्धा थोडंसं तेल मी घालणार आहे. तर 2 चमचे तेल इथं घातले. आणि मला अजून एक सांगावंसं वाटेल की बरेच जण काय करतात की हे सगळे मसाले तळून घेतले जातात, तर तळून घेतल्यानंतर त्याचा अर्क कमी होतो, त्यामुळे तळून न घेता थोडं थोडंसं तेल टाकून भाजून घेतले तरीही चालतं, त्याचा खमंगपणा तसाच टिकून राहतो. अगदी थोडंसं 1 मिनिटभर हे व्यवस्थित परतून घेतलं आणि त्यानंतर मग शहाजिरे यामध्ये घालायचे. त्याला भाजायला काही फारसा वेळ नाही लागत, त्यामुळे अगोदर हे तिन्ही जिन्नस भाजून घ्यायचे आणि नंतर मग शहाजिरे घालायचे. तर इथे पहा मी दगडफूल जे असतं ते सुद्धा घातलेलं आहे. तडतड आवाज यायला लागला की हे काढून घ्यायचं आहे. व्यवस्थित चांगलं भाजून घेतले. तेजपत्त्याची पानं घातल्यानंतर थोडेसे असे हाताने त्याचे तुकडे केले, तोडून घेतली. साईडने तेल घालून व्यवस्थित चांगला थोडासा हलकासा कलर येईपर्यंत भाजून घेतली. हळकून मात्र तळून घालायचे.
बाकीचे मसाले पटकन भाजून झाले. हळकून तळायला मात्र थोडासा वेळ लागतो. तर जरासं तळून घेतलं की यामध्ये मोठी विलायची घालायची, म्हणजे मसाला विलायची. त्यानंतर दालचिनी घातलेली आहे आणि हे सगळं व्यवस्थित असं हलकासा कलर याचा चेंज होईपर्यंत तळून घ्यायचे. हे काढून घेताना यातले फक्त मसाले मी साईडला काढलेत आणि थोडंसं तेल अजून यामध्ये शिल्लक आहे. या तापलेल्या तेलामध्येच आता चक्री फूल घातलेलं आहे. त्यानंतर चिरफळ घालायचे आणि याचा थोडासा हलकासा कलर येईपर्यंत हे तळून घ्यायचं आहे. त्यानंतर घालायचं आहे बदाम फूल. हे पटकन तळलं जातं त्यामुळे शेवटी घातले. हे आहेत मेथीदाणे. तर बरेच जण काय करतात की यामध्ये कस्तुरी मेथी पण घालतात, पण मेथीदाण्याचा वापर केल्यामुळे कस्तुरी मेथी न वापरता मी इथे मेथीदाणे वापरलेले आहेत. एखादी रेसिपी बनवून यूट्यूबला अपलोड होईपर्यंत खरंच खूप मेहनतीचं काम आहे. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप मोलाचा ठरतो. तर व्यवस्थित चांगले मेथीदाणे भाजून घेतलेत. हे भाजलेले मसाले सगळे एकत्रच केलेत. आता अजून 2-3 घटक यामध्ये घालायचेत, पण ते मात्र वेगळे साईडला ठेवायचेत. तर इथे मी पाव किलो सुक्कं खोबरं घेतले आणि त्याचे असे काप करून घेतलेत खोबऱ्याचे. खोबरंसुद्धा आपणाला तळून घ्यायचं आहे. थोडासा हलकासा कलर येईपर्यंत, जास्त लालसर होऊ देऊ नका. खोबरं पटकन भाजलं जातं, त्यामुळे पटापट हे पलटी करत तळून घ्यायचे. अगोदरचे जे मसाले काढून घेतले होते त्यामध्ये खोबरं न घालता एका साईडला ठेवायचे. आता यातले कोणकोणते घटक साईडला ठेवायचे हे सुद्धा मी पुढे सांगणार आहे तुम्हाला. 1 किलोच्या प्रमाणामध्ये तिखट बनवते, त्यामुळे इथे अर्धा किलो कांदे मी असे उभे पातळ बारीक कट करून घेतलेले आहेत. आणि कांदा बघा असा थोडासा सुटसुटीत करून घ्यायचा आहे. माझी आई ना तिखट बनवताना असा चिरलेला कांदा तेलामध्ये शिजवून घालते, पण मी आज तशा पद्धतीने न करता दुसरी पद्धत तुम्हाला दाखवते. तर कांद्याचे असे सुटसुटीत भाग करून घ्यायचे आणि कांदा वाळवून घ्यायचा आहे. याचे एकदम पातळ असे काप केल्यामुळे पटकन 2 दिवसामध्ये कुरकुरीत होईपर्यंत वाळतो कांदा. तर हा बघा 2 दिवस अगोदर मी कांदा चिरून वाळत ठेवला होता आणि चांगला वाळलेला आहे. कांदासुद्धा थोडा थोडा करून तेल टाकून भाजून घ्यायचा आहे. तुम्ही तिखट बनवताना कांदा कशा पद्धतीने ओला घालता की असा वाळवून घालता हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि तिखट बनवताना तुम्हाला जर असा वाळलेला कांदा त्यामध्ये घालायचा नसेल तर कांदा चिरून तेलामध्ये चांगला व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजा किंवा तळून घ्या. कांदा पटकन भाजला जातो बघा, थोडासा हलकासा कलर येईपर्यंत कांदासुद्धा भाजून घेतला आणि काढताना सुद्धा तो वेगळाच काढायचा आहे दुसऱ्या भांड्यामध्ये.
कांदा जर जास्त घातला ना तर चटणीचा तिखटपणा कमी येतो, त्यामुळे मी सांगितलेलं प्रमाण योग्य आहे. आणि मगाशी मी म्हटलं होतं की चटणीला कलर चांगला येण्यासाठी तर यामध्ये मी थोडीशी बेडगी मिरची घेतली पहा. तर पाव किलोला थोडीशी कमी आहे, तर ही बेडगी मिरची यामुळे कलर खूप छान येतो चटणीला. तर ही मिरची थोडासा हलका कलर येईपर्यंत भाजून घ्यायची. मिरची मसाले सगळे भाजून झालेले आहेत आणि एका साईडला इथे खोबरं लसूण घेतला आहे एक प्लेट भरून, म्हणजे साधारण पाव किलो लसूण मी घेतलेला आहे. आणि त्यानंतर भाजून घेतलेला कांदा. आणि आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचं, चटणी कुटताना डंकावरती शक्यतो कुटायला द्या. 1 किलोच्या प्रमाणामधला घरगुती काळा मसाला आपला तयार झालेला आहे आणि याचा घमघमाट बघा सगळ्या घरभर पसरला आहे आणि कलर पण किती सुरेख आला याला. तर आता ही एका पॅक बंदाच्या भरणीमध्ये भरून ठेवायची. तर इथे मी चिनी मातीची भरणी घेतलेली आहे आणि यामध्ये सगळा मसाला आता मी भरून ठेवणार आहे. आणि माझी ही रेसिपी तुम्ही सध्या कुठून पाहताय हे मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच नवीन छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.